भव्य दिव्य किल्ले स्पर्धा 2024 Konkan live breaking news channel यांच्या संकल्पनेतून आणि भाजप नेते संदीप गावडे यांच्या सहकार्यातून सलग तिसऱ्या वर्षी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत संदीप एकनाथ गावडे, माजी पंचायत समिती सदस्य तथा भाजप पदाधिकारी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव कुमार मानसराज महेश गवस. तर आमची मोहीम घेतला वसा अपरिचित गडांना परिचित करण्याचा, ह्या मोहिमेअंतर्गत आम्ही दरवर्षी किल्ले बांधणी करतो. तर यंदा आमचं किल्ले बांधणीचं दुसरं वर्ष आहे. तर यंदा आम्ही किल्ले प्रबळगड ह्याची प्रतिकृती उभारली आहे. त्याचबरोबर शिवविचारांची भिंत आम्ही येथे दर्शवली आहे. शिवकालीन तोफेची प्रतिकृती आम्ही इथे दर्शवली आहे. सर्वप्रथम शिवरायांना वंदन करून मी माहिती सांगण्यास सुरुवात करतो. भिंत शिवविचारांची ही प्रतिकृती उभारून आम्ही आमचा मानस असा आहे की लोकांपर्यंत शिवाजी महाराजांचे विचार पोहोचावे. सर्वप्रथम राष्ट्र, नंतर सर्व काही. माणसाने कठीण परिश्रम घेतल्याशिवाय माणूस आयुष्यात हवी ती उंची गाठू शकत नाही. परस्त्रीबाबत आदर दाखवा अन्यथा कठोर शिक्षा केली जाईल, असे अनेक शिवविचार आम्ही ह्या प्रतिकृतीवरती दर्शवले आहेत. तर चला तर पाहूया आपण किल्ले प्रबळगड. तर किल्ले प्रबळगड हा अत्यंत प्राचीन असून सुमारे 13व्या 14व्या शतकात ह्याची उभारणी झाली असावी. दुर्दैवाने आज गडावरती अनेक वास्तू ह्या पडल्या आहेत, तरी सुदैवाने काही वास्तू आजही आपल्याला पाहायला मिळतात. पाहण्यासारखी ठिकाणे ह्यामध्ये महाद्वार, गणेश मंदिर, राजवाडा, काळा बुरुज, नैसर्गिक जलस्रोत व किल्ल्यावरून पाहता येण्यासारखी काही निसर्गरम्य दृश्य ही देखील आपण तिथनं पाहू शकतो. अनेक छायाचित्र किल्ल्यांची आम्ही इथे दर्शवली आहे. तर चला तर पाहूया कसा आहे किल्ले प्रबळगड. किल्ले प्रबळगड गडाची सुरुवात इथे प्रबळमाची ह्या गावातून होते. प्रबळमाची हे गाव समुद्रसपाटीपासून सुमारे 1200 फीट उंचीवरती आहे व आम्ही हा किल्ला 1200 फीट उंचीवरनं बांधलेला आहे. किल्ल्याची मूळ उंची ही समुद्रसपाटीपासून 2300 फूट इतकी आहे. तर हे आहे महाद्वार व महाद्वाराच्या वाटेला बैलशिंगांची वाट असं देखील आपण म्हणतो. किल्ल्यावरती अनेक बौद्धकालीन गुहा देखील आहेत <coughs> व अनेक पाण्याची टाकी आपण याच्यावरती पाहू शकतो.
किल्ल्यावरती अनेक वास्तू आहेत ज्यांची पडझड झालेली आहे. तरी आम्ही नेहमी किल्ले बांधताना किल्ल्यावरची वास्तू ही मूळ सुस्थितीत असताना कशी दिसत असेल ह्याचा कल्पना करूनच आम्ही ती वास्तू उभारतो. त्यामुळे हा आम्ही राजवाड्याची प्रतिकृती इथे उभारली आहे. त्याचबरोबर ते गणेश मंदिर व अनेक छोटी छोटी बाजारपेठ, मंदिर, घरे, कचेऱ्या अशा आम्ही दर्शवल्या आहेत. तर हा आहे ह्या बाजूला काळा बुरुज. काळ्या बुरुजाचे वैशिष्ट्य असं आहे की तेथे चुन्याचा घाणा व काळे दगड आपल्याला पाहायला मिळतात. त्या काळ्या दगडांच्या मदतीनेच किल्ल्यावरची त्या काळची तटबंदी बांधली असावी. उत्तर कोकणातील हा गड पनवेल, कल्याण या प्राचीन बंदरांवरती लक्ष ठेवण्यासाठी उभारला होता. गडावरील लष्करी चौक्या शिलाहार राजा व नंतर यादवांनी बांधल्या होत्या. ह्या किल्ल्यावरती सुरुवातीला केवळ लष्करी चौक्या होत्या व नंतर निजामशाही, नंतर निजामशाहीनंतर या गडावरती बहामनी सल्तनत आली व त्यांनी या गडाला तटबंदी बांधून याला एक किल्ल्याचं स्वरूप दिलं. ह्या किल्ल्याचं आधीचं नाव हे मुरंजन होतं व जे शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकल्यानंतर त्याचं नाव प्रबळगड ठेवलं. ह्या किल्ल्याची विशेष वैशिष्ट्य असं आहे की ह्या किल्ल्यावरती स्वतः शिवाजी महाराजांचा पादस्पर्श झाला होता. शिवाजी महाराजांचा जन्म हा पुण्यात झाला होता. व पुण्यात जन्म झाल्यानंतर 6 वर्षाचे असताना शिवाजी महाराज ह्या गडावरती राहायला आले होते. शिवाजी महाराजांचं वास्तव्य ह्याच किल्ल्यावरती होतं. त्यामुळे ह्या किल्ल्यावरच्या पडझड झालेल्या वास्तू देखील पावन आहे. ह्या किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की शिवाजी महाराज जेव्हा हिंदवी स्वराज्याची राजधानी कोणती असावी याचा विचार करत होते, तेव्हा सर्वप्रथम प्रबळगड ह्याचाच विचार त्यांच्या मनात होता व नंतर रायरीचा किल्ला रायगड, दुर्गदुर्गेश्वर रायगडाला स्वराज्याची पहिली राजधानी राज्याभिषेकानंतरची स्वराज्याची पहिली राजधानी बनण्याचा सन्मान प्राप्त झाला. तोच रायगड ह्या किल्ल्यापासून अगदी जवळ आहे. रायगडासोबत इर्शाळगड व अनेक किल्ले ह्या किल्ल्याच्या मालिकेमध्ये आहेत. ह्या किल्ल्यावरनं दिसणारा, ह्या किल्ल्याच्या बाजूला दिसणारा हे छोटासा दुर्ग आहे, त्याला म्हणतात कलावंतीण दुर्ग किंवा कलावंतीण बुरुज. हा मुळात किल्ल्याच्या उंची इतका आहे, पण आम्हाला इथे प्रबळगडाला महत्त्व हायलाईट करायचं होतं म्हणून आम्ही ह्याची साईज कमी दाखवली आहे. तर ह्या कलावंतीण दुर्गाचा वैशिष्ट्य म्हणजे ह्या दुर्गावरती अनेक <coughs> पर्यटक फिरायला येत असतात. अनेक ट्रेकर्स येथे ट्रेकिंग करायला येत असतात. प्रबळगड व कलावंतीन दुर्ग यांच्यामध्ये हा जो इंग्रजी अल्फाबेट व्हीचा शेप झालेला आहे, हाच व्ही शेप हा आपल्याला माथेरानहून दिसतो व माथेरानचा प्रसिद्ध सनसेट ह्याच व्हीमध्ये होतो. तर असा काहीसा आहे अपरिचित गड, ज्याला खरं तर इतिहासात खूप महत्त्व होतं व आज कुठेतरी तो पडद्याआड जात आहे, तोच म्हणजे किल्ले प्रबळगड.